ग्रामीण व शहरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत शेतीमाल चोरी व वाहन चोरीचे अनेक गुन्हे दाखल झाले असता त्या अनुषंगानं म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग तपास करीत असताना गुप्त बातमीच्या आधारे दहा जानेवारी रोजी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना संशयित आरोपी योगेश धोंडीराम गांगुर्डे, राहणार मटकी जाम, त्याचा साथीदार पप्पू रवींद्र बाळू मोरे, राहणार इंदोरे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेतलं असता त्यांच्याकडून पाच गुन्ह्यांची कबुली झाली असून त्यापैकी ग्रामीण भागातून चोरी गेलेले तीन मालवाहू महिंद्रा कंपनीच्या चारचाकी पिकअप वाहन किंमत आठ लाख पन्नास हजार आणि एक होंडा कंपनीची मोटरसायकल व दोन मोबाईल फोन किंमत अंदाजे पंच्याऐंशी हजार पाचशे रुपये आणि बत्तीस क्विंटल शेतमालाचं धान्य, सोयाबीन, गहू, तांदूळ यांची अंदाजे किंमत एक लाख त्रेपन्न हजार असा एकूण दहा लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, पोलीस निरीक्षक सुनील पवार, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, देवराम चव्हाण, राकेश शिंदे, संतोष वसावे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, पंकज महाले, गुणवंत गायकवाड, प्रशांत देवरे, स्वप्नील गांगुर्डे, जितू शिंदे, गिरीश भुसारे इत्यादी पोलीस कर्मचाऱ्यांनी ही कामगिरी व्यवस्थितरित्या पार पाडली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, निर्भीड न्यूज ज्योत, कार्यकारिणी संपादिका, नाशिक.
या अलीकडे सगळ्या.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर आणि माननीय D C P zone one Kiran Kumar sir यांनी अलीकडेच आम्हाला चोरी, घरफोडी या आरोपी सॉरी ह्या प्रकारचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याचे बऱ्याच वेळेला सांगितलं होतं. त्याप्रमाणे बऱ्याच दिवसापासून आमचेही प्रयत्न होते. म्हसरूळ पोलीस स्टेशन कडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ म्हणजे चोरीचं कलम आहे. हे म्हसरूळ पोलीस स्टेशन मध्ये दाखल झाला होता दहा जून दोन हजार पंचवीस रोजी. सदरच्या गुन्ह्यामध्ये शेतकऱ्याचं चाळीस क्विंटलचं जे काही सोयाबीन होतं ते चोरीला गेले होतं. त्या दृष्टीनं आमची डीबी टीम आणि डीबीचे अधिकारी स्वतः सिनियर पी I हे त्या दृष्टीने प्रयत्न करत होते की हा आरोपी मिळाला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना एवढं पाच सहा महिन्याचं जे काही कष्ट आहे ते अशा प्रकारे वाया नाही गेलं पाहिजे, त्याची कुठल्याही प्रकारची चोरी नाही झाली पाहिजे. तर आमचे पोलीस हवालदार राकेश शिंदे यांना अशी माहिती मिळाली की हे चोरीची वाहतूक करणारे जे पिकअप आहेत किंवा मग ज्या पिकअप मधून हे चोरलेलं धान्य वाहतूक केली जाते अशा प्रकारची पिकअप आपल्या हद्दीत येणार आहे. तर त्याप्रमाणे ही पिकअप आम्हाला हद्दीमध्ये दिसली तर आमच्या अधिकाऱ्यांनी अं, त्याला जीपीएस लावलं खाली की बाबा हे नंतर कुठं त्याची मुवमेंट होती बघायला आणि त्यानुसार जीपीएस लावल्यानंतर रात्री एक नंतर त्या पिकअपची मुवमेंट सुरू झाली. म्हणजे तोपर्यंत ती एका जागेला उभी होती, त्यानंतर तिची मुवमेंट सुरू झालेली आहे. ती पिकअपचा गाडी क्रमांक आहे एम एच अकरा टी तेहतीस चोपन्न. आणि ह्यांना जसं एक वाजता समजलं की मा गाडीचे मुवमेंट झालेली आहे, सगळे डीबीचे अधिकारी पोलीस स्टेशनला जमले, प्रायव्हेट गाडी काढली आणि त्या पिकअपचा पाठलाग सुरू केला. त्याला बऱ्याच वेळेला थांबवण्याचा प्रयत्न केला की की आम्हाला हा पत्ता सांग किंवा काय का त्याला समजलं की हे जमल्यास पोलीस असणार आहे, तर त्यांना जोरात गाडी हे करून एका शेतीमध्ये, शेतीच्या त्या एरियात नेलेली होती. तर अशा प्रकारे यांनी पाठलाग करून त्यातला जो योगेश गांगोर्डे आहे त्याला त्या पिकअप मधून घेतलं, म्हणजे शेतीमध्ये जाऊन पळत जाऊन पाठलाग करून यांनी गांगोर्डीला ताब्यात. आणि योगेश गांगोर्डीला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला आणून चौकशी वेळेला असंच साथीदार आहे रवींद्र मोरे, हे काय दिवसभर फिरायचं, कुठल्या शेतामध्ये सोयाबीन आहे, गहू आहे, तांदूळ आहे याची माहिती काढायची. रात्री यांनी अशा तीन पिकअप गाड्या ऑलरेडी चोरलेल्या आहेत. म्हणजे ज्या तीन पिकअप गाड्या आम्हाला मिळालेल्या आहेत त्यांचं पोलीस स्टेशनला ग्रामीण भागामध्ये ऑलरेडी चोरीची एफ आय आर दिली गेलेली आहे. तर ह्या पिकअप मधून ते रात्री जाऊन ते धान्य जे सोयाबीन, गहू, ज्वा- तांदूळ असतील तर ते एकत्र करायचे, पिकअपमध्ये घालायचे आणि ते वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना विकले जायचे किंवा मग त्यांचं काय असेल ते करायचे. तर या दृष्टीनं आम्ही अं, हा गुन्हा जो उघडकीस आलाय त्यामुळं तीन पाच गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये नाशिक सिटीमधले अं, आमच्याकडचे तीन गुन्हे आहेत, ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, एकशे एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, एकशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, लासलगाव पोलीस स्टेशनचा एक आहे आणि तालुका पोलीस स्टेशनचा आहे. असे पाच गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या आरोपींच्याकडून आम्हाला जवळजवळ दहा दहा लाख सत्याऐंशी हजार पाचशे एवढा मुद्देमाल मिळून आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आम्हाला पोलीस आयुक्त Shri Sandeep Karnik sir, D C P Kiran Kumar Chavan sir.